संतोष नारायणकर परभणीहून आलेले आहेत आमचे मित्र. सत्यशीला कलसेट्टी, सविता धर्माधिकारी, रंजना गायकवाड, लवकर यायचंय. सीतापुरी, पंडित कांबळे.
यांचं मनापासून अभिनंदन करतो. हे सत्र संपलेलं आहे. सगळ्या कवींना माझी विनंती आहे, पाठीमागच्या बाजूला भोजन चालू झालेलं आहे, आपण आस्वाद घ्यावा आणि बरोबर 15 मिनिटांनी, 15 मिनिट जेवायला बसवतात. हां, नाही, 20 मिनिट अजून जास्त वेळ होईल. 15 मिनिटांनी परिसंवादाचं सत्र सुरू होईल. भारतीय संविधान आणि आजचे वर्तमान यामध्ये माननीय डॉक्टर प्रल्हादजी लोल्लेकर साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. माननीय डॉक्टर कमलाकर कांबळे साहेब तेही उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतो. माननीय डॉक्टर अशोक नारनवरे साहेब तेही इथं उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतो. माननीय डॉक्टर केशव अलगुले साहेब तेही इथं उपस्थित झालेले आहेत, या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये या परिसंवादाला सुरुवात होईल. भोजन अवकाश फक्त 15 मिनिट दिलेला आहे, 1 तास होता, परंतु वेळेच्या थोडंसं.